एक वृक्ष आपल्या जन्मदाते आईसाठी तर एक वृक्ष सृष्टीरूपी आईसाठी लावा. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचं आवाहन. विपश्यना केंद्रातून परतल्यानंतर धनंजय मुंडे मतदारसंघात सक्रिय. माजलगावचे माजी आमदार RT Deshmukh यांच्या कुटुंबियांची घेतली भेट. अंजली दमानिया यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या चौकशीचं पत्र. माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात केलेल्या तक्रारी प्रकरणी चौकशीसाठी समन्स. चौकशीसाठी हजर न राहिल्यास अर्ज दफ्तरी दाखल केला जाईल, विभागाचा इशारा. नांदेडमध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात फूट, शहराध्यक्षांकडून संताप व्यक्त. नवीन आलेले लोक जुन्या कार्यकर्त्यांना कुरघोड्या करतायत, शहराध्यक्ष भोगरे यांचा थेट आरोप. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या दौऱ्यात तहसीलदार अनुपस्थित. नांदेडच्या किनवट दौऱ्यात तहसीलदार शारदा सोंडेकर गैरहजर. दौऱ्यात गैरहजेरी ही गंभीर बाब, जिल्हाधिकारी यांची प्रतिक्रिया. तहसीलदारांना कारणे दाखवा नोटीस. यंदा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यासाठी बैलजोडीचा मान गुंडरे घराण्याला. संजीवन समाधी मंदिरात या बैलजोडीच्या पूजनानंतर बैलजोडीची मिरवणूक निघाली. नेपाळ बॉर्डरवरून आरोपी निलेश चव्हाण याला शिताफीनं ताब्यात घेत गुन्हे शाखा युनिट 4 पिंपरी चिंचवडनं उत्कृष्ट कामगिरी केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार आणि टीमचे माजी पोलीस आयुक्त विनयकुमार स्वामी यांच्याकडून गुन्हे शाखा युनिट 4चे अभिनंदन. ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ यांचा शिवसेनेतर्फे सत्कार. अंधेरीतील त्यांच्या निवासस्थानी सत्कार सोहळा पार पडला. मराठी चित्रपटसृष्टीत दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल शिवसेनेच्या वतीनं सन्मान. ठाण्यात गेल्या 6 महिन्यांपासून बंद असलेली टोईंग व्हॅन सेवा आजपासून पुन्हा सुरू होणार. प्रत्येक टोईंग व्हॅनवर CCTV आणि आधुनिक तंत्रज्ञानाची जोड असेल. चुकीचं पार्किंग करणाऱ्यांवरच कारवाई अधिक प्रभावीपणे होणार. ठाण्यात पडघ्यासह ATSची 15 ठिकाणी छापेमारी. पाकिस्तानी हेर रवींद्र वर्माच्या अटकेनंतर ATSकडून ठाण्यात तपासाला वेग. छापेमारीत 200हून अधिक पोलीस सहभागी.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.